तर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उत्तम जानकरांवर प्रतिक्रिया दिलेली आहे. उत्तम जानकर यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाही असं जयंत पाटील म्हणाले. जानकर राजीनामा देण्याच्या तयारीत हे माहिती नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्षांकडे त्यांनी राजीनामा देऊ नये, राजीनामा न देण्याबाबत आम्ही त्यांना नक्कीच सांगू असं देखील जयंत पाटील म्हणाले.
मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही, पण मीही ती बातमी ऐकली आणि त्यांनी नक्की असं केलं का हे मला कन्फर्म झालेलं नाही. तुमच्याशी बोलले का ते?
पत्र पण काढले त्यांनी, पत्र काढले.
काढले का? ठीक आहे, मी बोलेन त्यांच्याशी, अजून बोललेलो नाही.
अशा पद्धतीने.
चला एकत्र लढूया, याच्यावर चर्चा होऊ द्या. पण विरोधकांकडनं सुद्धा काय अशा पक्क्या पद्धतीने ना तर ताकदीने एखाद्या विषयाला पुढे कुठे घेऊन जात नाही. जानकर भाऊ तिथं प्रयत्न करतायत, लढतायत. मी विनंती करेल की राजीनामा देण्यापेक्षा कुठेतरी आज लढण्याचे दिवस आहेत, एकत्रित राहू आणि विचारासाठी आणि जे काही मशीनमध्ये गडबड झालेली आहे ती जी लोकांची शंका आहे ती क्लिअर करण्यासाठी येणाऱ्या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीने आपण ई व्ही एमला तिथं लक्ष देऊन काही गोष्टी करायच्या त्याच्यावर लक्ष देऊन लढण्याची जरूरत आहे. त्यामुळे जानकर साहेबांना विनंती आहे की माघार घेण्यापेक्षा एकत्रित आपण लढूया.